नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली एक हजार ते सहा हजार पाचशे, सरासरी तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुणे दोन हजार ते सात हजार, सरासरी चार हजार पाचशे रुपये. पिंपळगाव बसवंत एक हजार ते चार हजार तीनशे पंचवीस, सरासरी तीन हजार दोनशे पन्नास रुपये. कळवण पाच हजार ते सहा हजार नऊशे पन्नास, सरासरी सहा हजार रुपये. मुंबई आठशे ते चार हजार पाचशे, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये. कोल्हापूर एक हजार ते पाच हजार, सरासरी दोन हजार चारशे रुपये. सोलापूर तीनशे ते पाच हजार चारशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. संगमनेर एक हजार दोनशे ते चार हजार आठशे एकावन्न, सरासरी तीन हजार पंचवीस रुपये. चांदवड एक हजार ते चार हजार तीनशे सव्वीस, सरासरी तीन हजार पन्नास रुपये. पारनेर पाचशे ते चार हजार तीनशे, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.